नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला गौरी गणपती स्पेशल बेसनाच्या पिठाचे साजूक तुपातले मोदक करून दाखवणार आहे. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे मोदक करू शकता. तर या गौरी गणपतीला अशा प्रकारचे मोदक नक्की करून पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे एकदम मऊसूत असे बेसनच्या पिठाचे मोदक करून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तर ते एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये मी ओतून घेते आणि त्या पिठामध्ये मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. हे गरम केलेलं दूध आहे, ते दूधसुद्धा ओतून घेते. प्रथम मी आधी थोडंच दूध ओतून घेते आणि इथं पाव वाटी मी दूध पावडर घेतलेली आहे, तीसुद्धा याच्यामध्ये ओतून घेते आणि हे सर्व मी मिक्स करून घेते. शिल्लक ठेवलेलं दूध सर्व मी याच्यामध्ये ओतून घेते आणि पुन्हा मिक्स करून घेते. पिठाच्या सर्व गुठळ्या मोडल्या पाहिजेत. छानपैकी आता हे दूध पावडर आणि हे दूध सर्व या पिठामध्ये मिक्स झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त तयार झालेलं आहे हे मिश्रण. आता आपण मोदक बनवण्याची पुढची प्रोसेस करून घेऊया. आता इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 चमचे तूप टाकून घेते. तूप आता आपण वितळवून घेऊया. तूप आता वितळलं आहे. आता हे जे मी पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ते या तुपामध्ये मी घालून घेते. आता हे मिश्रण मी असं ढवळून घेते. हे पीठ चांगलं शिजवू घ्यायचं या तुपामध्ये, छानपैकी असं घट्ट करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस सर्व मंद आचेवरच करून घ्यायची.
हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं. जसं हे पीठ शिजलं जाईल तसं तसं कलर चेंज होणार, ब्राऊन कलर येणार. बेसनाने पूर्णपणे तूप शोषून घेतलेलं आहे. जसजसं पीठ शिजलं जाणार तसं हे बेसन तूप सोडत राहणार. पीठ चांगलं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेते आणि ते सुद्धा मी मिक्स करून घेते. अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट असे हे मोदक तयार होणार आहेत. आता हे सर्व मिश्रण मी एका वेगळ्या डिशमध्ये उतरून घेते. मिश्रण आता एकदम थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव वाटी साखर पावडर टाकून घेते. अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेते आणि थोडंसं जायफळ मी याच्यावर किसून घेते, म्हणजे छानपैकी स्वाद येणार मोदकला. आता हे सर्व मिक्स करून घेते. सर्व मिश्रण एकदम मिक्स झालेलं आहे आणि छानपैकी एकदम कलर पण छान दिसतोय. मिश्रण सर्व मिक्स झालेलं आहे. आता इथे मी माझ्याजवळ मोदक बनवण्याचा साचा आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून घेते आणि डेकोरेशनसाठी इथं मी पिस्त्याचा काप ठेवून घेते अशा पद्धतीने. आणि हे सर्व मिश्रण मी या साच्यामध्ये भरून घेते. साचा असा बंद करायचा आणि बोटाने पूर्णपणे असा दाबून घ्यायचा, म्हणजे साच्याच्या ज्या पाकळ्या असतात त्या पूर्णपणे छापल्या जाणार. अशा पद्धतीने पूर्ण मी हे सारण भरून घेतलेलं आहे अगदी वरपर्यंत. आता मी साचा ओपन करते. हे पहा, छानपैकी मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेते.
इथे मी लहान मोठ्या अशा दोन्ही साच्यामधून मोदक बनवलेले आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने बनवून पहा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं त्याच साहित्यामधून मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.